नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
Prajapita Brahmakumari ईश्वरी विश्वविद्यालय यांच्या अंतर्गत सेवा प्रभाग या अंतर्गत दादी प्रकाशमणी यांच्या 18व्या पुण्यस्मृती दिवसानिमित्त आपल्या सावदा सेंटरवर सुद्धा खूप मोठा मेगा ब्लड डोनेशनचा प्रोग्राम आम्ही घेत आहे. आणि याकरता आपल्या भागातील परिसरातील जे काही जितके काही नागरिक आहे, जे डोनर जे ब्लड देऊ शकतात त्यांनी आपल्या सेंटरपर्यंत यावं आणि ब्लड जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करावा. ही खूप मोठी सेवा आहे. असं म्हटलं जातं की कोणाचा प्राण वाचवणं ही खूप मोठे महान दान आहे. रक्तदानापेक्षा महान दान कोणतंच नाही आहे. म्हणून विद्यालयाच्या अंतर्गत मी प्रजापिता ब्रह्माकुमारी विद्यालयाद्वारे ब्रह्माकुमारी वैशालीचं निवेदन करेल की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. आणि हा जो कार्यक्रम आहे याचा लक्ष असं आहे की 1 लाख युनिट जे ब्लड आहे आपण सर्वांकडनं घ्यायचं आहे. तर पूर्ण भारतामध्ये नाही तर नेपाळमध्ये सुद्धा आपल्या शाखा आहे, 6000 शाखा, त्याच्या अंतर्गत हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी घेण्यात येणार आहे. 22 तारखेपासून 25 तारखेच्या दरम्यान प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आणि त्याशिवाय जे डोनर आपल्याकडे येतील, जे महादान करता, एवढं श्रेष्ठ दान करता आहे, त्यांच्याकरता जेवणाची सुविधासुद्धा केलेली आहे आपण या ठिकाणी. त्यांच्याकरता ब्रह्मा भोजन, कॉफी, चहा, बिस्किट्स आणि किंवा ग्लुकोज वगैरे ज्यांना जे पाहिजे ती व्यवस्था पूर्ण या ठिकाणी आम्ही अरेंज केलेली आहे. एक सेल्फी पॉईंट ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण सेल्फीसुद्धा काढून आपल्या मोबाईलवर व्हॉट्सअपच्याद्वारे आपण कोणाला पाठवू शकतो. त्यानंतर आपण एक सर्टिफिकेट पण त्यांनी अरेंज केलेलं आहे रेड क्रॉसवाल्यांनी. ते सर्टिफिकेटसुद्धा प्रत्येक डोनरला ते देणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाने जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं आणि ही आमची नम्र निवेदन आहे प्रत्येकाला. ओम शांती.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.